बारामती लोकसभेच्या उमेदवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, साले अशुरु पवार या भावनिक झाल्या होत्या प्रचाराच्या वेळेस त्यांना अश्रू अनावर झाले काल शरद पवारांनी त्यांना बाहेरील पवार असा उल्लेख त्यांच्या संदर्भात केला होता आणि या संदर्भात त्यांना पत्रकारांना प्रश्न विचारला असता बोलत असताना सुनेत्रा पवारांना अश्रू अनावर झाले <laughs> पवार म्हणजे कुठले बाहेरून आलेले मग एक इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला यावेळी सूनला निवडून द्या हे जे आहे त्याचं काय म्हणत काय बोलायचं